महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची बुधवारी सोलापुरात जाहीर सभा होणार असून मंडप उभारणीचे काम प्रगतीपथावर आहे.
उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची प्रचारसभा बुधवारी 1 मे रोजी दुपारी 1:30 वाजता वालचंद शिक्षण महाविद्यालयाजवळील वल्याळ मैदानावर होणार आहे. सोलापूर लोकसभेचे भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित करण्यात आली आहे. सभेची वेळ दुपारी 1:30ची असल्यामुळे नागरिकांना उन्हापासून बचावासाठी वल्याळ मैदानावर भव्य मंडप उभारण्यात येत असून मंडपाचं काम अंतिम टप्प्यात आलं आहे. योगी आदित्यनाथ यांचे विचार ऐकण्याकरता त्यांची सोलापुरात सभा व्हावी असा आग्रह भाजपाच्या कार्यकर्त्याकडून आणि नागरिकांकडून करण्यात येत होता. त्यामुळे ही सभा आयोजित करण्यात आल्याची माहिती भाजपाच्या वतीने देण्यात आली आहे.
जय श्रीराम. जो राम को लाए है हम उनको लाएंगे. उत्तर प्रदेशचे लोकप्रिय मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांची जाहीर सभा सोलापुरात होतीये. बुधवार दिनांक 1 मे रोजी दुपारी 1:30 वाजता वल्याळ ग्राउंड वालचंद कॉलेजच्या जवळ आपण सगळ्यांना यावं हीच विनंती. जय श्रीराम.